कॉंग्रेसने जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता लोकसभा निवडणूक 2024 यांच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या लोकांना भाजपाने हा जाहीरनामा कधी प्रसिद्ध करणार, बऱ्याच साऱ्या लोकांतून यांच्याकडे लक्ष लागून गेलेले होते आणि भाजपने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे निमित्त साधून लोकसभा निवडणूक 2024 यांच्या माध्यमातून जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, याच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भाजपाच्या मुख्यालयामध्ये JP Nadda, Rajnath Singh व अमितशहा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या किंवा नेत्यांच्या स्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि हा जाहीरनामा मोदी की गॅरंटी असेही नाव या जाहीरनाम्याला देण्यात आलेले आहे. या माध्यमातून विशेष बऱ्याच साऱ्या रोजगार निर्मिती व महिला व शेतकऱ्यांना विशेष महत्त्व या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेले आहे. या जाहीरनाम्यामध्ये काय आणि कोणासाठी काय देण्यात आलेले आहे, कोणासाठी काय घोषणा करण्यात आलेली आहे याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 याच्या माध्यमातून भाजपाने जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे त्यामध्ये 10 घोषणांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये रोजगार निर्मिती व उद्योजकावर भर. आता रोजगार निर्मिती करत असताना भारताची ओळख म्हणजे कृषीप्रधान, तसेच भारतामध्ये बऱ्याच सारे तरुण, नवतरुण व नवयुवक बरेच सारे आहेत आणि याच माध्यमातून या नवयुवकांना आपल्या मतासाठी या नवयुवकांना भाजपाकडे वळवून कसं घ्यावं किंवा यांचे मतं कसं वळवून घ्यावेत यासाठी हा प्रयत्न केलेला आहे किंवा खरंच रोजगारांच्या निर्मिती केल्या जाणार आहेत का याकडे पाहण्यासारखं आहे. आणि याच माध्यमातून या मागील 10 वर्षामध्ये रोजगार निर्मितीमध्ये पाहिलं तर जवळपास बरेच कमतरता भासलेली आहे आणि बरेच रोजगार निर्मिती न झाल्यामुळे बरेच नवतरुण या आता रोजगारांच्या शोधात आहेत आणि बरेच नवतरुण हे बेरोजगार झालेले आहेत. निर्मिती करण्याकडे कितपत भर दिले जाणार आहे याकडेही पाहण्यासारखं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काही आतापर्यंत मोफत राशन दिलं जात होतं, आता पुढील 5 वर्षासाठीही हे मोफत राशन दिलं जाणार आहे आणि या मोफत राशन बऱ्याच साऱ्या लोकांना हे मोफत राशन योग्य ठरत आहे आणि जे गरीब लोक आहेत त्यांना हे योग्य ठरत आहे. तिसरा मुद्दा म्हणजेच आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत विविध सारे लाभ विविध साऱ्या गरिबांना या योजनेमार्फत विविध सारे लाभ मिळत होते आणि विविध सारे मोफत उपचार मिळत होते. या आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत दिले जाणारे 5 लाखापर्यंतचा हा विमा मिळून दिला जाणार आहे. याच माध्यमातून 70 वर्षावरील या योजनेअंतर्गत 70 वर्षावरील वृद्धांना या योजनेअंतर्गत दिले जाणारे विविध सारे लाभ या योजनेअंतर्गत मिळवून दिले जाणार आहेत.
तसेच तृतीय पंथांनाही या आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत दिले जाणारे सर्व लाभ यांचा समावेश आता यासमोरील 5 वर्षामध्ये केला जाणार असेही घोषणामध्ये करण्यात आले आहे. यानंतर वीज बिल हे शून्यापर्यंत आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत असंही या घोषणेमध्ये सांगण्यात आलेले आहे. आणि या वीज बिल शून्यापर्यंत आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत आणि याच माध्यमातून हे वीज बिल शून्यापर्यंत आणूनही त्यानंतर विजेपासून कमाईच्या संधी कशा निर्माण केल्या जातील यासाठीही विशेष प्रयत्न करण्यात येणार आहे असंही सांगण्यात आलेले आहे. त्याचनंतर PM Suryaghar योजना, जी काही PM Suryaghar मोफत योजना आहे, लाखो लोकांना ती योजना मिळवून देण्याकडेही भर देण्यात येणार आहे. त्याचनंतर कृषी क्षेत्रामध्ये देशामध्ये फूड प्रोसेसिंग युनिट हब उभारणार, देशामध्ये उत्पन्न केले जाते त्या माध्यमातून फूड प्रोसेसिंगवर यामध्ये भर दिले जाणार आहे आणि देशातील माल त्यावरती प्रक्रिया करून ते खाण्यायोग्य अन्न तयार करण्यात यावं आणि फूड प्रोसेसिंग युनिट उभारून द्यावं आणि रोजगारांच्या निर्मिती व्हाव्यात असे यामध्ये याचा प्रयत्न केला जाणार आहे. शेतकऱ्यामध्ये नॅनो युरियांच्या वापरावरती भर देण्यात यावा. या नॅनो युरियांचा तीळ मात्र यांचा रिझल्ट नाही असंही बऱ्याच शेतकऱ्यांच्या उपयोगात आणल्यानंतर त्यांच्याकडून असे प्रतिक्रिया घेण्यात आलेल्या आहेत आणि हा नॅनो युरिया वापरल्यानंतर त्यांच्या उत्पादनामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आणि 0% रिझल्ट या नॅनो युरियांचा असताना हे केंद्र सरकार नॅनो युरिया वापरण्यावर भर का देत आहे हे कळत नाही. गॅस योजना आहेत, गॅस योजनेमार्फत उज्ज्वल गॅस योजना आणि विविध साऱ्या योजनेच्या माध्यमातून गॅस पुरवलं जात होतं. आता पाईपद्वारे प्रत्येक घरामध्ये पाईपद्वारे सर्वांना गॅस पुरवला जाणार आहे. ही योजनेचा घोषणा करण्यात आलेली आहे आणि पुढील 5 वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये पाईपद्वारे गॅस पुरवला जाणार आहे अशी योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र या योजनेअंतर्गत दिले जाणारी पाईपद्वारे दिले जाणारी गॅस आहे जी पाईपलाईन तयार केली जाणार आहे त्यासाठी जे विशेष प्रयत्न केले जात आहेत आणि त्यासाठी लागणारा खर्च पाहता, आत्ताची गॅसची किंमत पाहता आता आणि पाईपांच्या वरून किंमत लागली तर आता ही गॅसांची किंमत कुठपत जाणार आहे याकडे पाहण्यासारखं आहे. गरिबांसाठी विशेष कल्याणकारी योजना राबवणार आहे आणि विविध साऱ्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार आहे. यानंतर मुद्रा योजनेअंतर्गत दिलं जाणारं 10 लाखावरून 20 लाखापर्यंत कर्ज दिले जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत दिलं जाणारं 20 लाखापर्यंत कर्ज आहे ते मोठ्या उद्योग करणाऱ्यासाठी हा योजना लाभदायी ठरेल असे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आणि याच नंतर इंडस्ट्री 4.2च्या युगासाठी या योजनेसाठी जे इकोसिस्टीम तयार करण्यासाठी नवीन शक्ती म्हणून यांचा वापर केला जाईल. गरीब कल्याणासाठी विशेष योजना तयार करण्यात आली आणि 3 कोटी लोकांना घरे बांधून देण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे आणि ही योजना राबवण्यात येणार आहे. आणि ही योजना राबवत असताना घरे बांधण्यासाठी 1,36,000 ते 1,25,000 ही योजना राबवण्यात येत आहे. मात्र ही योजना राबवत असताना प्रत्येकाच्या माध्यमातून जे वरती जी रक्कम येत आहे 1,36,000 किंवा 1,25,000 यांच्या माध्यमातून हे 1,25,000 जी रक्कम येत आहे किंवा घरकुल मंजूर झाल्यानंतर जी येणारी रक्कम आहे ही रक्कम वरची 25,000 ते 36,000 जी रक्कम वरची आहे लाखावरची, ती पूर्ण यांच्या माध्यमातून जे काही अधिकारी आहेत, जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून ते एक 36,000 25,000ची रक्कम त्यांच्या माध्यमातून वाटण्यातच जात आहे आणि मात्र 1 लाख रुपये प्रत्येक घरकुल धारकांना मिळत आहेत. आणि 1 लाखामध्ये घर तयार होणं आणि या महागाईमध्ये 1 लाखापर्यंत 1 रुपयाचाही खर्च भागत नाही. आणि ही योजना गरीब कल्याणासाठी काही कुठल्याही प्रकारची कामाची नाही. या योजनेच्या माध्यमातून दिल्या जाणारी रक्कम न देता केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दिले जाणारी रक्कम न देता प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून ही घरे बांधून देण्यात यावीत असं बऱ्याच जणांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. आणि माझ्या मतेही हे योग्य आहे आणि याकडे विशेष प्रयत्न आणि विशेष लक्ष दिलं जावं असंही माझं मत आहे आणि इतरांचंही मत आहे. याच माध्यमातून गरिबांसाठी विशेष कल्याणकारी योजना राबवण्यात येणार आहेत आणि महिला सक्षमीकरणासाठी लखपती दिदी 3 लाख महिलांना लखपती दिदी बनवणार, महिला सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न करणार, महिलांना सर्वायकल कॅन्सरच्या उपचारावर भर देणार, त्याचनंतर महिला बचत गटांना विशेष प्रशिक्षण देणार, त्यामध्ये माहिती तंत्रज्ञान, त्यानंतर शिक्षण, पर्यटन व आरोग्य यांच्या दिले जाणार आहे. यापासून महिलांना सक्षम बनवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. असे बरेच सारे घोषणा लोकसभा निवडणूक 2024च्या माध्यमातून 24च्या तोंडावरती भाजपाने 10 घोषणा करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये बरेच सारे घोषणा थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या घोषणा योग्य आहेत की नाहीत याकडे थोडक्यात प्रकाश टाकण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून कोणत्या योजनामध्ये कोणती घोषणा सर्वांसाठी उपयोगाची आहे आणि कोणती योजना उपयोगाची नाही कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.